हरि ओम. विस्तारस्थावरस्थाणो प्रमाणं बीजमव्ययम् अर्थो नर्थो महाकोशो महाभोगो महाधनः. विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक 59 आणि नाम आहे 426. विस्तारः. सकल भुवनांचा विस्तार ज्याच्यामध्ये आहे असा भुवनेश्वर. भुवन पसारा, व्यापक. 14 भुवने 84 लक्ष योनी ज्यात सामावली आहेत. बीजात वटवृक्ष असतो. बी म्हणजे दोन, द्विदल, ज म्हणजे जन्म. एवढीशी बी अंकुरली की मूळ, खोड, फांद्या, पान, फूल, फळे पाहून आपण अचंबित होतो. सागर, नद्या, डोंगर, दर्या, देव, दानव, मानव, गंधर्व, अप्सरा, यक्ष, किन्नर, पशु पक्षी, स्वर्ग, नरक, चंद्र, सूर्य, तारे, ग्रह, नक्षत्र गोल इत्यादी त्रिमतीपर्यंत फक्त आपण कल्पनाच करू शकतो. पण या सकल भुवनांचा विस्तार करणारा सत्ताधीश तो आपल्या हृदयाच्या गाभाऱ्यात आहे हे आपण समजून न घेता त्याला शोधायला वणवण भटकतो. मग साधनेने, भक्तीने हळूहळू शनै शनै कळते की अरे पिंडी ते ब्रह्मांडी, ब्रह्मांडी ते पिंडी. विभूती योग आणि विश्वरूप दर्शन आणि पुरुषोत्तम योग अशा गीतेच्या 3 अध्यायांमध्ये स्वतःचा विस्तार त्याने सांगितला आहे. माझे या विस्तारले पणा नावे, हे जगाची नोहे आघवे, जैसे दूध मुराले स्वभावे, तरी तेची दही का बीजची झाले तरू, अथवा भांगारची अलंकारू, तैसा मज एकाचा विस्तारू ते हे जग. ज्ञानेश्वरी 9.4.65. अशा या अव्यय, अनादी, अव्यक्त, अनंत पुराण पुरुषोत्तमाचा विस्ताराचा थांग लागण्यासाठी श्री विष्णूंना शरण जाऊ. 427. स्थावरस्थाणू. स्थावरस्थाणू म्हणजे स्वतः स्थिर असून पृथ्वी आदींना स्थैर्य देणारा. एको देव सर्वभूतेषु गूढ सर्वव्यापी सर्वभूतांतरात्मा कर्माध्यक्ष सर्व भूताधिवासः साक्षी चेता केवलो निर्गुणश्च. श्वेताश्वतर 6.11. हा एकच देव सर्वव्यापक, सर्व प्राणीमात्रांचा अंतरात्मा, सर्व कर्माचा अधिष्ठाता, निवासस्थान, सर्व साक्षी, विशुद्ध चेतना स्वरूप, गुणातीत आहे. हा सर्वज्ञ, सर्व जगताचे उत्पत्तीस्थान, स्थिती आणि प्रलयस्थान आहे. हा कुठे जात नाही, येत नाही, वाढत नाही, कमी होत नाही. नित्य सर्वगतस्थाणूर अचलोयम सनातनः. गीता 2.24.
जीवात्मा हा परमात्म्याचा नित्य अनुरूप अंश असतो आणि त्यात काहीही बदल न होता तो नित्य अनुरूप अंशच राहतो. सर्वगत सर्वव्यापी भगवंताच्या संपूर्ण सृष्टीमध्ये जीवात्मे आहेत ते भूमीवर, पाषाणामध्ये, हवेमध्ये, पृथ्वीच्या पोटात आणि अग्नीमध्येही राहतात. सूर्यग्रहावरही तेथे राहण्यास योग्य शरीरे असलेले जीवात्मे आहेत. सर्व जीवसृष्टीसाठी भगवंतांनी वराह अवतार घेऊन पृथ्वीला पाण्यातून काढून स्थापन केले. मयि सर्वमिदं प्रोतम सूत्रे मणिगणा इव. गीता 7.7. श्री विष्णूंचे हे स्थावरस्थाणू नाम वंदनीय आहे. 428. प्रमाणम. प्रमाण म्हणजे ज्ञानरूप असल्याने स्वयं प्रमाणरूपी, दाखला, अनुमान, मान्यता, आधार, आदर्श. बाबा वाक्यम प्रमाणम, ज्याला स्वतःचे मत नाही, जो वाडवडिलांचा शब्द हाच आधार मानतो. यद्यदाचरती श्रेष्ठस तत्तदेवेतरो जनः स यत्प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. गीता 3.21. येथे वडील जे जे करीती तया नाम धर्मो ठेविती तेची येर अनुष्ठिती सामान्य सकळ. ज्ञानेश्वरी 3.21 158. मनुष्याने महान भगवंत भक्ताच्या पावलांचे अनुसरण करणे आवश्यक आहे. आध्यात्मिक साक्षात्काराच्या पथावरील प्रगतीचा हाच योग्य मार्ग आहे. भागवत. कारण जे ज्ञानाचा कुरुठा तेथे सेवा हा दारवंठा तो स्वाधीन करी सुवटा ओळगोनी. ज्ञानेश्वरी 4.34 165. यज्ञात्वा न पुनर्मोहमेवं यो वेत्ति तत्त्वता जयाचे वाक्य उजिवडे जाहले चित्त निधडे ब्रह्माचे नि पाडे निशंकू होय. ज्ञानेश्वरी 4.35 168. परिपूर्ण ज्ञान म्हणजे हे जाणणे की परमात्मा सर्व कारणांचे कारण आहेत. लक्षावधी अवतार म्हणजे त्यांची विविध केवळ विस्तारित रूपे आहेत, तेच मुक्तिदाते आहेत. तस्मात् शास्त्रम प्रमाणम ते कार्याकार्य व्यवस्थितो ज्ञात्वा शास्त्रविधानोक्तम कर्म कर्तुम इहारसी. गीता 16.24. तेथील प्रमाण निर्णवे वेदांसी ते जीवजंतूंची केवी कळे. हरिपाठ 3. अशा प्रमाणम श्री विष्णूंना जाणल्याने देहबुद्धी जाऊन आत्मबुद्धी जागी होईल. मग अवघा रंग एक झाला, मी तू पण गेले वाया, पाहता पंढरीच्या या राया, रंगी रंगला श्रीरंग. 429. बीजमव्ययम.
संसाराचे एकमेव अविनाशी कारण. गतिर्भर्ता प्रभुसाक्षी निवास शरणम सुहृत् प्रभव प्रलयस्थानम निदानम बीजमव्ययम. गीता 9:18. श्रीकृष्ण हे परम आत्मा आहेत. श्रीकृष्ण हे सृष्टीचे आणि प्रलयानंतरचेही विश्रांती स्थान आहेत. यास्तव श्रीकृष्ण सर्व कारणांचे मूळ शाश्वत कारण आहे. ईश्वर परम कृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिरादि गोविंद सर्व कारण कारणम एतन्नानावतारणाम निधानम बीजमव्ययम यस्यांशेन सृज्यन्ते देवतिंग नरादयः. भागवत 1.3.5. तो विश्वेश्रियेचा भरता मी चिगा पांडुसता मी गोसावी समस्ता त्रैलोक्याचा. मी चिगा पांडवा या त्रिभुवनासी बोलावा सृष्टी क्षय प्रभावा मूळ ते मी. ज्ञानेश्वरी 9:18 280 आणि 291. भगवंताचे अनेक दाखले देऊन आपले अविनाशी तत्व मुमुक्षांना सांगतात. अशा बीजमव्ययम श्री विष्णूंना वंदन करू. 430. अर्थ सुखस्वरूप असल्याने सर्वजण ज्याची प्रार्थना करतात तो. सर्वार्थान विपरीतांश यया तु धर्म कामार्थान धृत्या धार्यते अर्जुन. गीता 18:32 आणि 34. अर्थबोलाची वाट पाहे ते ते अभिप्रावेची अभिप्राया ते विये भावाचा फुलोरा होत जाये मतीवरी. ज्ञानेश्वरी 9:27. धर्मेच अर्थेच कामेच इमं नातिचरामी. मी माझे प्रत्येक कर्तव्य करताना आवश्यकतेनुसार पत्नीचा सल्ला घेईन असे वर वधूला सांगतो. आपल्या धर्माने खूप छान मांडणी केली आहे. हत्वार्थ कामासु गुरु निहैव. गीता 2:5. अर्थ हा बहुआयामी शब्द आहे. जसे पैसा, माहिती, कारण, आकलन, पुरुषार्थ म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि शेवटी भगवंताशी एक होण्याचा प्रयत्न होय. या भगवंतात विलीन होण्याला अद्वैतवादी कैवल्यम असे म्हणतात. परंतु पतंजलीनुसार हे कैवल्यम म्हणजे अंतरंगा किंवा दिव्य शक्ती होय, ज्याद्वारे जीवाला आपल्या मूळ स्वरूपाची जाणीव होते. श्री चैतन्य महाप्रभू यांच्या शब्दात या अवस्थेला चेतोदर्पण मार्जनम किंवा मनरूपी मलिन आरसा स्वच्छ करणे असे म्हणतात. हे मार्जन म्हणजेच वास्तविक मुक्ती होय. भागवतात स्वरूपेण व्यवस्थिती अर्थात आत्म्याचे हेच वास्तविक जीवन आहे अशा अर्थ श्री विष्णूंची प्रार्थना करू.
431. अनर्थ. कृतकृत्य असताना प्रयोजन रहित, तृप्त, कसली इच्छा अभिलाषा नाही, अर्थहीन किंवा विपरीत, आपत्ती, हानी, चोरी, हिंसा, खोटे बोलणे, दंभ, काम, क्रोध व गर्व, अहंकार, भेदबुद्धी, वैराग्य, अविश्वास, स्पर्धा, लंपटपणा, जुगार, मद्य हे 15 अनर्थ मनुष्याच्या ठाई अर्थ अहंकार द्रव्यामुळे होतात असे मानले गेले आहे. म्हणून ज्याला आपले कल्याण साधावायचे असेल त्याने अर्थ नावाच्या अनर्था विपरीताला दूर ठेवावे. भागवत 11:23, 18-19. साधुसंत गेले आनंदी राहिले, हरिनामे झाले कृतकृत्य. एकनाथी हरिपाठ 22. ज्याचे प्रयोजनच मुळी भगवंताला जाणणे, त्याचा होणे आहे, त्याने आपली कर्तव्य कर्म भगवंताला समर्पित करावी. कर्मे ईशू भजावा. ठेविले अनंत ये तैसेची राहावे. मागणे न काही सांगण्यास आलो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो. एक तारी संगे एक रूप झालो, एकमेवा द्वितीय तारणारा असा तो अनर्थ. त्याच्या ओढीने संगतीने त्याचेच झालो, वेगळे पण उरलेच नाही. लवणाची मासोळी समुद्र शोधनास गेली, जाताची तद्रूप झाली. अशा अनर्थ श्री विष्णूंमध्ये विरघळून जाऊ. 432. महाकोश. अन्नमय इत्यादी महाकोशांनी झाकलेला आवरण खोळ. संपूर्ण ब्रह्मांड हीच मुळी परमात्म्याची जणू एक सलग मोठी खोळ आहे. जसे पिशवीत अनेक भाज्या, अन्य सामान वस्तू असल्या तरी त्या सर्वांना सामावून घेणारी पिशवी एकच आहे, तिच्या बाहेर काहीच नाही. पिंडात पंचकोशांचे वर्णन येते. अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय, आनंदमय कोश आहेत. तसेच पंचप्राण, पंचवायू आहेत. अन्नमय कोश आपला स्थूल देह संरक्षक कवच. प्राणमय कोश म्हणजे प्राण अपान यांचा व्यापार. मनोमय कोश म्हणजे शुद्ध आचार विचार. 4 विज्ञानमय कोश सुख दुःख हानी लाभ. 5 आनंदमय कोश म्हणजे वरील चारही कोशांचा स्वामी हाच परमात्मा. प्रत्येक कोशाचे विशिष्ट भोजन कार्य आहे. तसेच आत्म्याचे भोजन कार्य परमात्मा प्राप्ती. हाच ब्रह्मांड भुवनांचा महाकोश म्हणून अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापान समायुक्त पचामन्यम चतुर्विधम. गीता 15:14. आयुर्वेदानुसार जठरामध्ये अग्नी असतो आणि या जठराग्नी प्रतिप्त होतो तेव्हाच अन्नाचे पचन होते. हा अग्नी म्हणजेच भगवंताचे रूप आहे. भगवंत ध्वनी, शरीर, वायू आणि जठरामध्ये जठराग्नीच्या रूपामध्ये उपस्थित आहेत. ते चर्व्य, चोष्य, लेह्य आणि पेय अशा चारी प्रकारच्या अन्नाचे पचन करतात. अयम अग्निरवैर्वैश्वानरो यो अयमंत पुरुषे येनेदमन्नम पच्यते. बृहदारण्यक 5.9.1. आपण कृतज्ञ मनुष्य खाना पिना सोना और ऐश करना यामुळे स्वतःचे अस्तित्व मूळ रूप विसरला आहे आणि करता करिता परमात्म्याला विसरत चालला आहे. म्हणून महाकोश हा अशा श्री विष्णूंचे त्या निमित्तानं स्मरण करू. 433. महाभोग, आनंद रूप श्रेष्ठ भोजन घेणारा. महा म्हणजे प्रचंड, विस्तृत, श्रेष्ठ, बृहत, मूळ स्रोत आणि भोग म्हणजे भोजन, अन्न, खुराक, ग्रास, आनंदाचा मूळ स्रोत जो कधीच संपत नाही. ब्रह्मांडातच नव्हे तर अंतर्बाह्य फक्त आनंद, आनंद आणि आनंदच व्यापून आहे. जो वाढल्याने अधिकच वाढतो आहे असा तो चिदानंद महाभोग. स्थूलम तर्पयते विश्वम प्रविविक्तम तु तैजसम आनंदश्च तथा प्राज्ञम त्रिधा तृप्तीम निबोधत. गौडपादकारिका 1.4. विश्ववैश्वानर स्थूल विषय वस्तूंनी तृप्त होतो, परंतु तेजसचे समाधान सूक्ष्म विषय स्पर्शरहित वस्तूत सापडते आणि प्राज्ञ परमानंदात रममाण होतो. पतंजलीनुसार कैवल्यम स्वरूप प्रतिष्ठा वा चितशक्ती रीती म्हणजेच दिव्यानंद हेच वास्तविक जीवन आहे. आनंदमयो अभ्यासात वेदांत सूत्र 1.1.12 हेच भक्ती योगाचे अंतिम ध्येय आहे. आनंद हा एकरस, अद्वितीय, अवीट असा महाभोग आहे, जो उत्पत्ती स्थिती लय करतो. महाभोग महाग्रास घेतो. जेव्हा वृत्तीची निवृत्ती होते तेव्हा साधक आनंदाने महाभोगात विलीन होतो. अशा महाभोग श्री विष्णूंचे स्मरण ठेवू. 434. महाधन, ज्याचे भोगाचे साधन स्वरूप महान धन आहे असा. महा म्हणजे गुण, संख्या, श्रेष्ठ विशेषता दर्शवतो. जसे महायोग, महायुग, महायज्ञ, महापुराण, महाभारत, महाभागवत, महाराजा, महादेव, महाराष्ट्र, महाभोग, महाभाव, महारस आणि महाधन.
धन म्हणजे दौलत, सुबत्ता, पैसा, अडका लक्ष्मीचे वैशिष्ट्य. तिचे निवासस्थान असलेला असा तो महाधन. सुंदरोपी सुशीलोपी कुलीनोपी महाधना शोभते न विना विद्या विद्या सर्वस्व भूषणम. सुंदरता, सुशील, कुलीन, श्रीमंत याबरोबरच विद्या, ज्ञान हे सर्वांचे भूषण आहे. असा या हा सर्व भांडारसे भांडार असणारा महाधनाला समर्पित झाल्यावर मागणे मिळवण्याचे काही उरत नाही. अशा महाधन श्री विष्णूंना प्रणाम करूया. अशा प्रकारे श्लोक क्रमांक 59 आणि नाम 434 संपन्न झाली. हरिओम.